रात्रीच्या जेवणासाठी काही पौष्टिक, चटकन होणारे आणि गरमागरम असेल तर रात्रीचे जेवण अगदी मजेदार होते. तर आज संध्यास किचनच्या या भागामध्ये आपण बघणार आहोत वरणफळे म्हणजेच काय, तर चकोल्या कशा करायच्या. या वरणफळाला चकोल्या किंवा डाळ फळं अशी वेगवेगळी नावे आहेत. तर आपण पटकन बघूयात ह्या चकोल्या किंवा वरणफळं कशी करायची. तर वरणफळं करण्यासाठी जास्त काही साहित्य लागत नाही. लहान मुलं देखील अगदी आवडीने खातात. पौष्टिक पदार्थ आहे हा आणि झटकेपट होतो. तर त्यासाठी इथे तुरीची डाळ, 1 कप तुरीची डाळ मी कुकरला लावून घेतलेली. डाळ शिजवत असतानाच त्यामध्ये हळद, हिंग, थोडंसं मीठ हे टाकायचं, म्हणजे डाळीला छान चव येते. आता या ठिकाणी मी फक्त तुरीची डाळच वापरलेली आहे. तुम्हाला जर मुगाच्या डाळीची वरणफळं बनवायची असतील तर मुगाची डाळ तुम्ही पूर्णपणे वापरू शकता किंवा मुगाची डाळ, तुरीची डाळ हे एकत्र करून वापरू शकता किंवा एकत्र सगळ्या डाळी तुम्ही घेऊन त्या डाळी शिजवून त्याची पण तुम्ही वरणफळं करू शकता. डाळ शिजवून झाल्यानंतर मी चांगली मॅश करून घेतलेली आहे, म्हणजे वरणफळं अगदी चविष्ट बनतात. या ठिकाणी आपल्याला 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत आणि या पाकळ्या चांगल्या ठेचून घ्यायच्या आहेत. आता बघा, लसणाच्या पाकळ्या या ठिकाणी घेतलेल्या आहेत. आता पातेलं गरम करून घ्यायचं आहे. त्यामध्ये 1 ते 2 टाव तेल टाकायचं आहे. तेल चांगलं कडकडीत गरम होऊ द्यायचं आहे. तेल छान कडकडीत गरम झालं तरच छान फोडणी बसते आणि फोडणी छान बसली तर वरणफळं चवीला अतिशय छान लागतात. तर तेल चांगलं तापल्यानंतर यामध्ये 1 चमचाभर मोहरी टाकायची. मोहरी छान तडतडू द्यायची आणि गॅस बारीक करायचा, म्हणजे फोडणी करपत नाही. आता मोहरी तडतडल्यानंतर 1 चमचा भरून जिरे टाकायचे. जिरे अगदी थोडेसे जास्त टाकले तरी चालेल, कारण थोडेसे जिरे जास्त असले फोडणीमध्ये फोडणीची चव अजून वाढते. तर पाव चमचा भरून हिंग टाकायचा. त्यानंतर भरपूर सारी कढीपत्त्याची पानं टाकायची. कढीपत्त्यामुळे वरणफळांना खूप छान अशी टेस्ट येते आणि ही फोडणी मंद आचेवर अगदी अर्धा सेकंद फक्त परतून घ्यायची. आता बघा, यानंतर या फोडणीमध्येच आपल्याला ठेचून घेतलेला लसूण टाकायचा आहे. लसूण थोडासा जास्त जर वापरला तर अगदी छान ही वरणफळे चवीला लागतात. त्यामुळे बघा, अगदी मोजकंच साहित्य, पण त्या मोजक्या साहित्यामध्ये अगदी छान या चकोल्या किंवा वरणफळं तयार होतात. तर जरा लसूण लाल झाल्यानंतर यामध्ये हिरव्या मिरच्या 2-3 घेतलेल्या आहेत आणि त्या कट करून घ्यायच्या, फोडणीमध्ये टाकायच्या. फोडणीमध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकायची, यामुळे अगदी छान चव वाढते वरणफळांची. त्यामुळे अगदी थोडीशी कोथिंबीर टाकायची फोडणीत. आता मिक्स करून घेतलेली जी शिजवून घेतलेली तुरीची डाळ आहे ती या ठिकाणी फोडणीमध्ये टाकायची.
आता यामध्ये पाणी वाढवायचं. तुम्हाला जेवढं पाणी वाढवायचं आहे तेवढं तुम्ही यामध्ये वाढवू शकता, कारण जेव्हा आपण यामध्ये जी वरणाची फळं असतात पिठाची ती सोडतो तेव्हा अजून घट्टसरपणा, दाटसरपणा याला येतो. त्यामुळे तुम्ही हे वरण जे आहे ते पातळ करू शकता, कारण ते थोड्या वेळाने जसं थंड होईल तसं घट्ट घट्ट होत जातं. त्यामुळे हे वरण जे आहे ते थोडंसं पातळच ठेवायचं आहे आपल्याला. आता बघा, लागेल तेवढं पाणी यामध्ये वाढवा. आवडत असेल तर अगदी किंचित गूळ तुम्ही यामध्ये टाकू शकता, थोडासा चिंचेचा कोळ पण टाकू शकता. पण या ठिकाणी मी टोमॅटो चिरून टाकलेला आहे, बारीक चिरून घ्यायचा टोमॅटो, अगदी एक टोमॅटो यामध्ये मी टाकलेला आहे. यामुळे थोडीशी आंबटसर चव या वरणाला येईल. चिंचेचा कोळ नसेल तुम्हाला टाकायचा, तुम्ही टोमॅटो टाकू शकता. टोमॅटो ऐवजी तुम्ही चिंचेचा कोळ किंवा अगदी थोडासा गूळ टाकू शकता. ज्यांना थोडीशी आंबट गोड असं वरण आवडतं त्यांनी गूळ आणि चिंच दोन्हीही टाकू शकता. ज्यांना हे दोन्ही आवडत नाही, आंबट गोडचं आवडत नाही, त्यांनी फक्त टोमॅटो टाकला तरी चालेल. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आता वरणाला चांगली उकळी येऊ द्यायची. वरून कोथिंबीर टाकलेली आहे. कोथिंबीरीचा स्वाद वरणामध्ये खूप छान अप्रतिम लागतो, त्यामुळे कोथिंबीर भरपूर टाकायची वरण फळांमध्ये. आता बघा, या वरणाला उकळी येते तोपर्यंत बघा मी इथे कणिक आपण जी चपातीची मळतो ना ती मळून घ्यायची. कणिक मळताना त्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आणि अगदी थोडासा घट्टसर गोळा मळून घ्यायचा. खूप पातळ गोळा जर मळला तर त्याच्या चकोल्या पाडायला किंवा ते लाटत असताना किंवा ते कापत असताना व्यवस्थित सोपं जात नाही आपल्याला. त्यामुळे थोडासा जाडसर हा उंडा मळून घ्यायचा, कणिक मळून घ्यायची. नॉर्मल आपण चपातीची करतो तशी, फक्त थोडीशी जाडसर कणिक यासाठी लागते. आता बघा, चपातीसाठी असा गोळा घेतो तसा पिठाचा गोळा घ्यायचा, पोलपाटावर थोडं थोडं पीठ लावून तो लाटायचा. बरेच जण काय करतात तर ही वरणफळे करत असताना जे कणिक आहे तर ते तेल लावून ही पोळी लाटतात. तर बघा, तेल लावून लाटण्यापेक्षा जर आपण याला पीठ लावलं गव्हाचं आणि लाटलं तर काय होतं, थोडं थोडं पीठ जे असतं ते या पोळीला लागलेलं असतं आणि जेव्हा आपण चकोल्या किंवा जी फळं आहेत ती वरणामध्ये सोडतो तेव्हा त्याबरोबर थोडंसं जे गव्हाचं पीठ लागलेलं असतं ते पण त्या वरणामध्ये मिक्स होतं आणि छान वरण जे आहे ते मिळून येतं, घट्टसर दाटसरपणा त्या वरणाला येतो आणि सेपरेट आपल्याला काहीही गव्हाचं पीठ म्हणा त्यामध्ये ॲड करावं लागत नाही, त्यामध्ये टाकावं लागत नाही, कारण यालाच लागलेलं जे पीठ असतं जे आपण पोळी लाटताना लावत असतो त्या पिठामुळेच वरणाला चांगला दाटसरपणा येतो आणि वरण अतिशय चवीला पण छान लागतं. अगदी पाणी वेगळं डाळ वेगळं असं होत नाही. त्यामुळे थोडं थोडं पीठ लावून अशा प्रकारे पोळी मळून घ्या आणि असे आपल्याला याचे काप करून घ्यायचे आहेत. बघा इथे ही वरणाची फळं तयार आहेत. आता झटकीपट कसं करता येईल तुम्हाला, समजा तुम्हाला रात्रीच्या जेवणाला हे बनवायचं आहे तर सकाळी तुम्ही पोळी करत असताना, चपात्या करत असताना थोडासा पिठाचा गोळा तुम्ही बाजूला काढून ठेवा आणि रात्री फक्त ताजं ताजं तुम्ही वरण करून अशा प्रकारे अशी ही फळं कापायची आणि तयार झालेल्या गरम गरम वरणामध्ये ही फळं जी आहेत ती सोडायची. आता बघा त्यानंतर आपल्याला यामध्ये ही जी वरणफळे आहेत तर ती सोडून घेतलेली आहे आणि मंद आचेवर 10 ते 15 मिनिटं आपल्याला वरणफळं छान शिजवू द्यायची. आच जी आहे गॅसची ती मंद ठेवायची, म्हणजे छान त्याचा स्वाद या वरणफळामध्ये उतरतो. या ठिकाणी अगदी 5 ते 10 मिनिटं आपल्याला हे झाकायचं आहे आणि मंद आचेवर अशा प्रकारे हे शिजवून घ्यायचं आहे. वरणफळं म्हणजे चकोल्या शिजल्यानंतर अगदी छान मऊ होतात त्या आणि पटकन तुटतात, तेव्हा समजायचं की ही वरणफळे तयार आहेत. चकोल्या करत असताना त्यामध्ये 1 ते 2 चमचे साजूक तूप टाकायचे, म्हणजे चकोल्या चवीला खूप छान लागतात, अगदी त्याचा स्वाद मस्त उतरतो. तर बघा अशा प्रकारे हे शिजवून घ्यायचं आहे आपल्याला आणि सगळ्यात शेवटी तुपाची फोडणी करायची. तूप गरम करून घ्यायचं आणि त्यामध्ये 1 चमचाभर पांढरे तीळ टाकायचे. बघा थंडीच्या दिवसांमध्ये तीळ हे आपल्या शरीराला उबदार ठेवतात आणि थंडीपासून संरक्षण करतात, त्यामुळे अवश्य शेवटी यामध्ये पांढऱ्या तिळाची फोडणी देऊन बघा वरणफळं चवीला अतिशय अजून छान त्याची चव वाढते, अतिशय सुंदर लागतात, चविष्ट लागतात. त्यामुळे बघा शेवटी आपल्याला पांढऱ्या तिळाची तुपाबरोबर फोडणी द्यायची आहे. या ठिकाणी ही चविष्ट झटपट होणारी गरमागरम अशी थंडीसाठी वरणफळं तयार आहे. जर तुम्हाला थोडीशी तिखट ही वरणफळं हवी असतील तर यामध्ये तुम्ही लाल मिरची पावडर टाकू शकता आणि जर घरामध्ये लहान मुलं असतील त्यांना तिखट चालत नसेल तर या पद्धतीने तुम्ही बिनतिखटाची वरणफळं करू शकता. तर अशा पद्धतीने वरणफळे तुम्हीही आज रात्रीच्या जेवणामध्ये बनवून पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करून रेसिपीला लाईक केल्याशिवाय जाऊ नका.